नमस्कार मित्रांनो, chaitanya food vlogमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. काल मी किल्ले पन्हाळा या ठिकाणी भेट दिली. किल्ल्यावरच्या सर्व ठिकाणांना भेट दिल्यानंतर मी माझ्या आवडत्या लाडक्या ठिकाणी जेवण करण्यासाठी गेलो, ते म्हणजे पिठलं आणि भाकरी खायला. वांग्याची भाजीसुद्धा खूप छान लागते. नवीनच झालेल्या बागेसमोर हे ठिकाण आहे. आत गेलो तर गरम गरम भाकऱ्या चुलीवर तयार होत होत्या. थंडी असल्यामुळं चुलीपाशी थांबून मावशींची चौकशी केली आणि त्यांनी सांगितलं, रविवार आणि गर्दीच्या दिवशी 500 ते 600 भाकऱ्या त्या सहज करतात. ऐकून आश्चर्य वाटलं.
झाल्यामुळे सगळे इंद्रिय जागे होते तो. नाही, हात सारखा असा असून इंद्रिय सगळे जागे होते. बरोबर आहे की? आजारी पडायचं काम नाही.
तर आतल्या बाजूला इतर भाज्या तयार करण्याचं काम चालू होतं. वांग्याची भाजी इथं तयार होतीये. वांगी तळून ती मसाल्यामध्ये घातली जात आहेत आणि शिजायला ठेवलेली आहेत. हे दृश्य बघून तोंडाला पाणी सुटलं. आणि पलीकडंच पिठलं तयार करण्यासाठी काकांनी तयारी केली. एक पातेलं घेतलं, त्यामध्ये तेल घातलं. तेल गरम झाल्यावर मोहरी टाकली आणि त्यानंतर मिरची आणि लसणीचा ठेचा त्यामध्ये घालण्यात आला. त्याला खरडासुद्धा म्हटलं जातं. खरडा घातल्यानंतर हे सर्व मिश्रण एकत्र केलं आणि त्यानंतर पाणी घातलं. आणि मीठ घातलं, त्यामध्ये हळद घालण्यात आली. मग हे सगळं गरम झाल्यानंतर डाळीचं पीठ यामध्ये वरून घालण्यात आलं.
पिठल्यामध्ये गाठी होऊ नयेत म्हणून व्यवस्थित हलवून घेण्यात आलं. आणि त्यानंतर मस्त असं पिठलं तयार झालं. पुन्हा एकदा गरम केल्यानंतर त्यावरून कोथिंबीर घालण्यात आली आणि हे पिठलं आता तयार आहे. या ठिकाणी आज खूपच गर्दी होती, त्यामुळं सगळ्यांची लगबग चालू होती, ताटं भरली जात होती. बघा, या ठिकाणी आता वरण भरलं जात आहे. या वाट्या बघून तुम्हाला गर्दीचा अंदाज आलाच असेल. मी आवर्जून वांग्याची भाजी आणि भाकरी खाल्ली. भाकरी एकदम पातळ आणि गरम गरम होती. त्याचबरोबर मिरचीचा खरडा आणि दहीसुद्धा देण्यात आलं. खाली चटईवर बसून जेवण्याची मजा काही औरच. आणि त्यानंतर आम्ही मग भजी खायला गेलो. पन्हाळ्यावरची भजी ही सुद्धा एक वैशिष्ट्यपूर्ण असते. तुम्ही सुद्धा पन्हाळ्यावर गेल्यावर हे सर्व पदार्थ एन्जॉय करता का हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि अशाच प्रकारचे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी चैतन्य फूड ब्लॉगला सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओके.
पाणी घ्या.
नाही नाही.